नायक नहीं खलनायक हूं मैं हा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल, पण खलनायक नहीं नायक हूं मैं असं म्हणत स्वतःला सिद्ध करणारा एक व्यक्ती मुंबईत अजूनही इन्स्पेक्टर पोस्टवरच आहे. आपण कितीही चांगली कामं केली तरीही आपल्याकडून होणारी एक चूक यावर सगळ्यांचंच लक्ष असतं. अनावधानाने झालेली चूक किंवा चूक नाहीच पण गैरसमज एखाद्या प्रामाणिक माणसाचं आयुष्य पणाला लावतं. आता हे कसं काय? तर मुंबईत त्या काळात डॉनचा सुळसुळाट होता. गँग्स मुंबईत नवनवीन उदयास येत होत्या आणि त्यांची दहशत पसरवत होत्या. त्या काळात एखाद्या ऍक्शन फिल्मचा वाटावा असा एक नायक सगळ्यांवरच तुटून पडला. कोण होती ती व्यक्ती आणि या व्यक्तीने स्वतःला कसं सिद्ध केलं? अडनड्या वयात बारमध्ये काम करूनही ही व्यक्ती बिघडण्यापेक्षा सुधारलेली कशी काय झाली? या प्रामाणिक व्यक्तीला बदनाम करण्यासाठी काय काय प्रयत्न केले गेले आणि त्यांचा या व्यक्तीवर काय परिणाम झाला? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. मुंबई गुन्हे शाखेचे प्रमुख इन्स्पेक्टर Daya Nayak, नावातच वजन वाटतं ना, तितकंच वजन त्यांचं कामाचंही आहे. सध्या ते सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्याची चौकशी करतायत. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा तपास सुद्धा तेच करत आहेत. आता नेमकी त्यांची कारकीर्द कशी, ते पोलीस सेवेत कसे दाखल झाले आणि अजूनही ते इन्स्पेक्टरच का आहेत, असे सर्व प्रश्न या निमित्ताने पडतायत. Daya Naik नेमके आहेत तरी कोण, हे एन्काउंटर स्पेशलिस्ट कसे काय झाले, असा त्यांचा हा सर्व प्रवास आपण जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. मुंबईच्या वर्सोवा भागातल्या एका हॉटेलात तो काम करायचा. काय काम करायचा तर वेटरचं. त्याची आई तिच्या माहेरी राहायची. वडील अचानक घर सोडून गेलेले. राधा नावाच्या त्या महिलेला 3 मुलं आणि एक मुलगी होती. या पोरानं नकळत्या वयात मुंबईचा रस्ता धरला होता. उडपीतल्या छोट्या गावातून आलेल्या शाळेतलं पोर होतं ते. मुंबईच्या रंगीन दुनियेला पाहून बुलायचं वय ते, त्यातही हे काम करायचा, ते देखील बारमध्ये. वर्सोवा भागातल्या बारमध्ये 1979च्या काळात दरम्यान देखील कोणतं वातावरण असू शकतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या काळात वेटर असणाऱ्या या पोराला पगार होता 500 रुपये. पोराच्या गोड बोलण्यामुळे महिना 500 रुपये टीप देखील मिळत होती. 1980 सालात 1000 रुपये मिळवायचा हा पोरगा. माहेरातल्या एका छोट्याशा जमिनीच्या तुकड्यावर झोपडी बांधून राहणाऱ्या त्याच्या आईला तो निम्मे पैसे पाठवायचा. घरची परिस्थिती यामुळे सुधारू लागली होती. पण राहिलेल्या पैशाचं काय? आता तुम्हाला वाटेल की बारमध्ये काम करणारा मुलगा आणि तिथे अगदी रसिकतेने दारू रिचवणारे कस्टमर्स, मग काय होणार? लागलं असेल त्याला असेच काहीसे नाद. पण नाही, राहिलेल्या पैशातनं हे पोरग शिक्षणाची स्वप्न पाहायचा. वेळ मिळाली की पुस्तकं वाचायचा. हॉटेलचा मालक शहाणा होता. त्याने या पोराचा अभ्यास पाहिला आणि नाईट स्कूलला ऍडमिशन करून दिलं. आता हॉटेल मालकाच्या कृपेने पोरग शाळेत शिकू लागलं होतं.
10वी 12वी झाली होती. गावाकडच्या आईला पोरग कमवतोय याहून अधिक आनंद हा पोराच्या शिक्षणात मिळत होता. वेटर सोबत पोरग प्लंबर झालेलं आणि सोबत MSc देखील. त्याला भेटणाऱ्या माणसांना भारी वाटायचं. आमच्या टेबलवर दारू देणारा हा MSc आहे, इतकाच काय तो त्याचा मान वाढलेला. अशाच एका रात्री त्याने ठरवलं PSI परीक्षेचा फॉर्म भरायचा. मित्राकडून माहिती घेतली, पोलीस होण्याचं स्वप्न पाहिलं, पण ते सहज शक्य झालं नव्हतं. वेटर, प्लंबर अशी कामं करून तो दादर इथल्या एका अभ्यासिकेत कामाला लागला. काम करत असतानाच अभ्यास करणं याहून अधिक आनंद कशातच नसतो. तुम्ही 12th fail हा पिक्चर पाहिलाच असेल, अगदी तसाच. बघता बघता या पोराने PSI ची पोस्ट काढली. तेव्हा दुःख एकाच गोष्टीचं होतं, त्याचं कौतुक करायला त्याच्या जवळचं कोणीच नव्हतं. या पोराची पहिली पोस्टिंग झाली ती जुहूच्या डिटेक्शन विंग मध्ये. वेटरचा शिक्का जाऊन अंगावर खाकी वर्दी आली होती. त्या वर्दीमध्ये नेमप्लेट असायची ज्याच्यावर लिहिलं होतं सब इन्स्पेक्टर Daya Nayak. आज त्या नावात वाटणारी दहशत तेव्हा नव्हती. तो नव्याने दाखल झालेला एक पोलीस सब इन्स्पेक्टर होता. शांतपणे तो नोकरी करत होता, पण अचानक एक दिवशी त्यांच्या आयुष्यात तो प्रसंग आला. त्यांच्या समोर छोटा राजन टोळीतले दोन गुंड उभे होते. त्यांची दादागिरी पाहून सब इन्स्पेक्टर Daya Nayak त्यांच्यावर तुटून पडले. छोटा राजनच्या टोळीतील गुंडांवर हात टाकण्याचं धाडस एका पोलीस सब इन्स्पेक्टरने केलं होतं. एका रात्रीत मुंबईतल्या क्राईम स्टोरीवर लक्ष असणाऱ्या पत्रकाराचं लक्ष त्यांच्यावर गेलं. हा कोण आहे यांची चर्चा तेव्हाचे डेप्युटी पोलीस कमिशनर सत्यपाल सिंग यांच्या कानावर गेली. सत्यपाल सिंग यांनी नव्या मुलात दम दिसतोय म्हणून त्यांची रवानगी CID branch मध्ये केली. तिथे त्यांचे सिनियर्स होते इन्स्पेक्टर प्रदीप शर्मा. ते साल होतं 1996चं. अंडरवर्ल्ड डॉन बबलू श्रीवास्तवचे दोन पंटर अमुक ठिकाणी येणार आहेत अशी टीप प्रदीप शर्मा यांना मिळाली होती. या चकमकीत दया नाईकांच्या पिस्तुलातून पहिल्यांदा दोन गोळ्या सुटल्या. दोन पंटर जागीच खल्लास. प्रदीप शर्मांना अस्सल ज्युनियर मिळाला होता. त्याला मारायची भीती नव्हती, तो फक्त मारायच्याच गोष्टी करायचा. रफिक डब्बेवाला, सादिक कालिया, श्रीकांत मामा, विनोद भाटकर, परवेज सिद्दीकी आणि सुभाष एकामागून एक नाव जोडत गेले. आता Daya Nayak हे नाव साधं राहिलं नव्हतं. दयाच्या नावाने आता मुंबईच्या क्राईमच्या दुनियेत एक दहशत जोडली गेली होती. 26 डिसेंबर 1996, सादिक कालिया हे नाव मुंबईच्या दहशतीतलं सर्वात महत्वाचं नाव. सादिक हा शार्प शूटर होता. दोन्ही हाताने एका वेगात बंदूक चालवण्यासाठी तो गुन्हेगारी जगतात प्रसिद्ध होता. 26 डिसेंबरच्या दिवशी सादिक आणि Daya Nayak यांची कुस्ती संपूर्ण दादरच्या फुल मार्केटला पाहायला मिळाली होती. दादरच्या मार्केटमधून जात असताना सादिक दया नायकाच्या रडारवर आला.
पुढचा मागचा विचार न करता भर बाजारात दया नाईकांनी सादिकवर हात टाकला. सादिक आणि दया यांची कुस्ती सुरू झाली. आता Daya Nayak भर चौकात मारला जाणार असा सर्वांनाच अंदाज आला होता. अचानक एक गोळी झाडली गेली आणि दया नाईकांच्या मांडीतून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. दया नाईकांचं रक्त पाहून निम्मी गर्दी आपापल्या घरी गेली होती. तोच दुसरी तिसरी एका मागोमाग एक गोळ्या झाडल्या गेल्या आणि सादिक आडवा झाला. दया नाईकांनी दादरच्या गर्दीत सादिकचा गेम केला होता. दया नाईकच्या नावावर 80हून अधिक एन्काउंटर जमा झाले होते. अशातच अंधेरी नाक्यावर त्यांच्या गाडीत बॉम्ब ठेवण्यात आला होता. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशा आश्चर्यकारक रीतीने Daya Nayak यातून वाचले होते. महिनाभर हे हॉस्पिटलमध्ये होते. आता दया नाईकांना सिनेमाहून अधिक फेम मिळू लागला होता. संपूर्ण बॉलिवूडचं लक्ष त्यांच्याकडेच होतं. खंडण्यांच्या धमक्या येण्याच्या काळात बॉलिवूडसाठी Daya Nayak हे नाव हिरोहून काय कमी नव्हतं. फेम नावाचा प्रकार दया नाईकांच्या नावासोबत जोडला जाऊ लागला होता. अशातच दया नाईकांनी त्यांच्या गावात शाळा बांधण्याचा निर्णय घेतला. दिवस रात्र टेबलावर दारूचे ग्लास भरून शिक्षण घेतलेल्या या पोराला शाळेचं महत्व कळणं साहजिकच होतं. पण या शाळेच्या उद्घाटनानंतर त्यांचे उलटवासे फिरू लागले. बॉलिवूड इंडस्ट्रीमधील मोठे मोठे सेलिब्रिटीज त्यांच्या शाळेच्या उद्घाटनासाठी हजर होते. Daya Nayak इन्स्पेक्टर स्पेशालिस्ट असले तरी ते एक सब इन्स्पेक्टर होते. त्यांचा पगार आणि त्यांच्या शाळेचं हे गणित जुळत नव्हतं. त्यांच्यावर चौकशी आयोग बसवण्यात आला, पण त्यातूनही ते सही सलामत सुटले. दया नाईकांच्या संपत्तीवर चर्चा करणारे शांत झाले होते, पण दया नाईकांच्या तक्रारींचा पाढा हा वाढतच चालला होता. त्यांच्या संपत्तीबद्दलचा संशय दरवेळी वाढणारी उदाहरणे दिसतच होती. शेवटी अँटी करप्शन ब्रँचने त्यांच्यावर चौकशी आयोग नेमला. 2006 सालच्या त्यांच्या दोन जवळच्या मित्रांसोबत त्यांना अटक करण्यात आलं. 2 महिने एन्काउंटर स्पेशालिस्ट हे जेलमध्ये होते. मीडियाच्या नजरेतून ते एक मोठी बातमीच होती, पण त्यामुळे Daya Nayak यांच्याकडे बघणारी नजर बदलली. त्यांनी केलेले एन्काउंटर हे संशय घेण्याचे काम करत होते. तब्बल 5 वर्ष Daya Nayak यांना सस्पेंड करण्यात आलं होतं. 2009 मध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी परवानगी देण्याची वेळ आली होती. तेव्हा DGP SS Virke यांनी त्या गोष्टीला नकार दिला. इतक्या बहादूर अधिकाऱ्याच्या विरोधात केस चालवण्यात यावी या गोष्टीला त्यांचा विरोध होता. 2010 साली सुप्रीम कोर्टाने देखील त्यांच्यावर असणारे सर्व आरोप हे बेदखल केले होते. ते पुन्हा नोकरीवर रुजू झाले. इतक्या काळानंतर देखील Daya Nayak एक पोलीस सब इन्स्पेक्टर आहेत. 2018 साली त्यांना प्रमोशन मिळालं. आताही ते मुंबई पोलीसमध्ये पोलीस इन्स्पेक्टर म्हणूनच आहेत. सध्या बॉलिवूड स्टार्सना मिळणाऱ्या धमक्या, त्यांच्यावर होणारे हल्ले यामुळे मुंबई पोलिसांवर आणि त्यांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. मुंबई खरंच सुरक्षित आहे का असे प्रश्न विचारले जात आहेत. पण एकेकाळी याच मुंबईतील माजलेल्या गुंडांची दहशत Daya Naik यांच्या एन्काउंटरनी संपवली होती. यामुळे आता या प्रकरणाच्या तपासाला ही वेग येणार का हे पाहणं महत्वाचं ठरतंय.
Daya Nayak यांची ही डेअरिंग, त्यांचा प्रामाणिकपणा याबाबत तुम्हाला काय वाटतं? सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्याचा तपास आता वेगवान होणार का? सैफ अली खान, सलमान खान यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा मुंबई टोळीचं दहशत माजतंय का, असा प्रश्न पडतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.